पाहायचं नाही का तिकडे? समोर बघा, समोर बघा तुम्ही, समोर बघा. आपल्या हातात पटकन जायला पाहिजे ते. आराध्य, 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 आराध्य.
आराध्याकडे, आराध्याकडे, आराध्याकडे होतो, आराध्याकडे दे, आराध्याकडे. चला, आराध्याकडे तोंड करतो. हा, सांग एखादं काय तर गाणं. तुला येतं का म्हणायला गाणं? गाणं म्हणायचं? हा, म्हणून दाखव, म्हणून म्हणून दाखव, म्हणून दाखव गाणं तुला जे येते ते.
चल, एक गाणं म्हण चांगलं छान. तुला गाणं शिकवलं सरांनी ना, ते म्हण चल.
हा, येतं?
कोणतं गाणं शिकवलं?
तुला गाणं म्हणायचं का?
कोणतं गाणं शिकवलं?
म्हण मग. हा. हा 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 बरं, जाऊ दे, ह्याला येईना झालं. पुढे घे. हा, चला पुढे. हम्म. दे दे, पुढे पुढे दे. चला, हा.
दिया. चल दिया, काय करते? गाणं म्हणून काय करते?
Row, row your boat gently down the stream. Merrily, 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 life is but a dream. Life is but a dream.
हम्म. हा, छान.
छान, नेक्स्ट.
हा.
आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी
श्लोक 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 जागृती बोल, श्लोक जागृती.
श्लोक कळते?
हा, चला श्लोक एखादं गाणं म्हणून दाखवा किंवा एखादा अं, हा?
पक्षीचा आवाज काढून दाखव.
पक्षाचा आवाज, प्राण्याचा आवाज, तुला काय येतं ते करून दाखव. डान्स करून दाखव. तुला डान्स डान्स येत असेल तर. कुणाचा आवाज आहे? मांजराचा.
बर.
बरं, चला पुढे. हा.
वाले नीले आसमाने के तले। आजा आजा जिंदे शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
मी घेतले.
हा हा चला पाडा. हा, बरोबर ना, पाडा. हा.
एकोणतीस एक एकोणतीस, एकोणतीस नऊ अठ्ठावन्न, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पंचवा.
मी पंधरा.
एकशे पंचवीस.
पंचेचाळीस
एकोणतीस पंचा एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सक एकशे एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस एकोणतीस साता दोनशे तीन, एकोणतीस एकोणतीस आठ एकोणतीस आठ दोनशे बत्तीस, एकोणतीस नऊ दोनशे दोनशे एकसष्ट, एकोणतीस नऊ दोनशे दहा दोनशे नव्वद.
सत्तर एकोणतीस दहा. चला पुढे. योगा योगा योगा
योगा योगा योगा.
चला, हा, हा. योगा सांग. हा.
काय योगा करते? डान्स करते का? डान्स करते का गाण्यावर?
सचिन मध्ये आहे. हा, काय पण हा पाडाच एखाद्या प्राण्याचा पक्षीचा आवाज काढून दाखव ना.
एखाद्या गाण्यावर डान्स करते का?
येतो कशाचा आवाज? हा बरं, हा म्हण पाडा. हा म्हण. शांत बसा.
जोरात.
छप्पन. छान, चला पुढे. चला.
गंधर्व वाटणार मला माणूस आहे इथं.
चला, हा हा एखादा डान्स करून दाखवा.
कुत्र्याचा आवाज.
हा बरं, कुत्र्याचा आवाज मोठ्यानं. हा चला, छान. हा माहेश्वरी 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 जा. हा आ काय?
कविता म्हणते डोंगराच्या पलीकडे, डोंगराच्या पलीकडे,
हा बरं चल.
हा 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 हा
हा बरोबर म्हण म्हण. हा छान.
डोंगराच्या पलीकडे शेकोटी जये, शेकत बसले तर डोंगरने, उंचा बाळात रंगत जुये, तयात संत दुःख वेगळे, झाडावर झुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागले तर लांब लांब तुरे, ऊस आणि शेंगदा चिंच आणि बोरे, पेरूही पिकून झाले तर पिवळे.
जोरात.
टाळ्या वाजवा
थंडीचा
छान छान.
सर्वांनी.
वारा
तुम्हाला कविता ती शिकवलेली आहेत ना कविता ते? हा कविता ती म्हणायचं वर्गातल्या. चला हा पुढे चला. हा
एकवीस एक एकवीस, एकवीस बेचाळीस, एक.
थांब, तू सहावीचा विद्यार्थी, कविता ती एखादी मराठीची झाले ना? हा म्हण की एखादी कविता पाठ असेल की थोडी.
किंवा पा गेल्या वर्षीची कविता पाठ असेल, एखादं गाणं असेल देशभक्तीपर, का उगाच पाडे म्हणायचं? हा,
तापी काठची चिकण माती ओटा तरी बांधू बाय, असा ओटा चांगला तर जात तरी मांडू बाय, असं जात चांगलं तर
टाळ्या वाजवा. बरोबर. हा,
असं जात चांगलं तर सोजी तरी देऊ बाय, अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू बाय, असे लाडू चांगले तर
घरात टॉयलेट आहे तरीही
ग बाय, असा भाऊ चांगला तर दारू
छान छान, व्हेरी गुड. थांबा, ऍड लागले, थांबा एक मिनिट.
बाहेर का चालले आहे?
मॅडम, फक्त टॉयलेट असून चालत नाही, ते
थोडं पॉज करता येते नाही? थांबा एक मिनिट, मध्येच ऍड आली
तासनतास सुगंध दरवळून जनतेच्या प्रत्येक इच्छेसाठी.
हार्पिक आहे ना?
तुम्ही इंग्लिश कधीच नाही शिकणार जर तुम्ही रोज कोणासोबत बोलला किंवा प्रॅक्टिस नाही केली तर. आणि म्हणून.
स्किपच ना झालं की आलं. हा चला, ए हातात दे की रे नीट. ए पोरा हातात दे ना नीट. चैतन्याकडे होता, चैतन्याकडे दे, चैतन्याकडे दे तिकडे फेकला रे तू त्याच्या अंगावरती. चला हा चैतन्य, मराठीची कविता भरपूर झालीत आपल्या वर्गामधली.
प्राण्याचा आवाज काढून दाखव.
नाही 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 कविता म्हणून दाखव ना ती. आपण कविता घेतली ना आपली ह्याची, डान्स पण घेतली ना त्याच्यावर. कोणती कविता? वलवारी नाही ती दुसरी पण. हा धरतीची. हा येते ना तुला? हा हा चला फास्ट.
ए गप.
हा अरे म्हण ना तिथे कोडिंग. चलो इकडे. हा बरं, तुला जे येते ते म्हण.
का आवाज काढून दाखव प्राण्याचा, वाघाचा काढून दाखव.
हा आवाज, हा ठीक आहे. हा वाघाचा, वाघाचा आवाज काढून दे चैतन्य. चला हा हा कुठं आहे वाघ? आवाज, आवाज तर येऊ दे मोठ्यानं काढ. हा हा बरं पक्षाचा. हा काढ आवाज, आवाज तर निघाला पाहिजे का? ठीक आहे चला. काय चैतन्य किती छान मालन करणं किंवा इथं आता कविता माहेश्वरीने किती छान कविता म्हणून दाखवली. कविता पाठ नाही म्हणजे का पाठ आहे मग तुम्हाला? चला पुढे. हा
आजा आजा जिंद शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के.
निशाम निशाम निशाम. चला निशाम. हा काय ते तुला गाणं येतं, कविता येते लहान
प्राण्याचा आवाज.
प्राण्याचा आवाज कविता येते ना तुला? हा बरं म्हण. हा प्राण्याचा आवाज. चला हा कोणत्या प्राण्याचा ही? असला
अरे शिका.
असला सिंह असतोय. बरं, अजून दुसऱ्या प्राण्याचा आवाज. हा, बर, हा, अरे बापरे. <laughs> चला ठीक आहे, चला द्या बॉल पुढे, बॉल पास करा. दिव्यश्री, दिव्यश्री.
किती मिनिटाचा करायचा व्हिडिओ?
किती मिनिटं झालं?
नऊ.
नऊ. हा, बस झालं, बस झालं, बंद करा.